नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सुद्धा आवडतो का मसाले भात? तर आवडत असेल तर या माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर मी आज बनवते ओल्या वाटाण्याचा मस्त असा ताजा मसाले भात. तर इथं तांदूळ घेतलेत, ओले वाटाणे घेतलेत, टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, बटाटा घेतलाय, शेंगदाणे घेतलेत आणि वाटणासाठी इथं हिरवी मिरची घेतली, आलं घेतले, लसूण आणि सुकं खोबरं. त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून मी याचं वाटण तयार करून घेणार आहे. तर चला मग बटाटा, कांदा, टोमॅटो छान असं व्यवस्थित चिरून घेते आणि बाकी तयारी करून घेते. तर आता इथं सगळी तयारी करून झाले आणि आता मी इथं मस्त अशी फोडणी करते मसाले भाताला. तर सगळ्यात अगोदर तर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, याच्यामध्ये मी जिरा आणि मोहरी घातले. जिरं मोहरी घातल्यानंतर थोडेसे खडे मसाले घातलेत, तर म्हणजे त्याच्यामध्ये तमालपत्र घातले, दालचिनी, लवंग, वेलची, त्याचसोबत मिरी घातले. आता हे सगळं व्यवस्थित असं तेलावरती हलकंसं परतून घेते. गॅस अगदी मध्यम ठेवला आहे, खूप जास्त मोठा ठेवला नाही. त्यानंतर इथं मी थोडंसं हिंग घालते. हिंग घातल्यानंतरच हा उभा चिरून ठेवलेला कांदा घातला आहे. कांद्यासोबतच आता इथं मी लगेचच शेंगदाणे घालते, कारण शेंगदाणे कच्चे घेतले होते. मसाले भातात शेंगदाणे हे आम्हाला लागतातच लागतात, खूप टेस्ट भारी येते त्यांना. तर आता शेंगदाणे थोडेसे परतवून झाले, कांदा शेंगदाणे. तर त्याच्यामध्ये मी जे ओला वाटाणा घेतला आहे ताजा मस्त असा, बाजारात खूप मस्त छान असे भेटतात आता. तर हा ओला वाटाणा घेतला आहे, तर वाटाणा घालून घेतला आहे. आता वाटाणा घातल्यानंतर मी एक थोडंसं परतवून घेते. तर हलकासा परतवून झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या, तर बटाट्याच्या फोडीसुद्धा घालते. बटाट्याच्या फोडी घातल्यानंतर परत हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता ह्या सर्व भाज्या कच्च्याच आहेत, त्यासाठी मी ह्या भाज्या एक 2 ते 3 मिनटं छान अशा परतवून घेणार आहे या तेलावरती. मी जो वाटण केलं होतं ते वाटण अजून ह्याच्यामध्ये घातलं नाही. ह्या भाज्या आधी चांगल्या परतवून घेणार आहे तेलामध्ये. तर इथं बघू शकता एक 3 मिनटं तरी मी ह्या भाज्या चांगल्या तेलावरती परतवून घेतल्यात. त्याच्यानंतर हे जे लसूण, खोबरं, मिरची, आलं आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं होतं, तर आता हे वाटण घालते. आता हे वाटणसुद्धा कच्चं आहे. तर आता ह्या भाज्या आणि हे वाटण परत एक 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरती छान असं वाटणाचा मस्त खमंग वास येईपर्यंत भाज्यांसोबत हे वाटणसुद्धा छान परतवून घ्यायचे. तर इथे बघू शकता एक मी 3 ते 4 मिनटं छान असं हे वाटण परतवून घेते. तर रंग बदलला आहे, आता वाटण पण चांगलं परतवून झालं आहे. आता याच्यामध्ये हळद घालते, त्यासोबत अगदी थोडासा गरम मसाला घातला आहे. याच्या व्यतिरिक्त मी कुठलेही मसाले वापरले नाहीत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही इथं धनिया पावडर किंवा बाकीचे बिर्याणी मसाला वगैरे वापरू शकता.
आता इथं परत एकदा हा सगळा मसाला मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता त्याच्यानंतर हे स्वच्छ असे धुवून घेतलेले तांदूळ घालते. तांदूळ घातल्यानंतर सुद्धा परत एक 3 ते 4 मिनटं हा तांदूळ या भाज्यांमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून म्हणजे परतवून घ्यायचा. तांदूळ छान असा सुटा सुटा मोकळा होईपर्यंत परतवून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतो, भात खूप असा मस्त मोकळा होतो आणि छान असा शिजला जातो. तर इथं बघू शकता मी एक 3 ते 4 मिनटं हा तांदूळ चांगला परतवून घेतला आहे. आता याच्यानंतर इथं टोमॅटो चिरून ठेवला होता, तर टोमॅटो मी सगळ्यात शेवटला घातलेला आहे, अगोदर टोमॅटो नाही घातलेला. तर टोमॅटो घालून परत एकदा हा तांदूळ आणि सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेते. तर खूप टेस्टी हा मसाले भात होतो. तर इथं बघू शकता भाज्या चांगल्या मिक्स करून झाल्यात. आता इथं मी पाणी घालते. तर इथं मी गरम पाणी वापरत नाही, मी थंडच पाणी वापरते भाताला. मी नेहमी भाताला थंडच पाणी वापरते. तर आता इथं 2 वाट्या तांदूळ घेतलं होतं, तर त्यासाठी मी इथं 2 ग्लास पाणी घातले. तर प्रत्येक तांदळाला पाणी कमी जास्त लागू शकतं. तर इथं बघू शकता मला आवश्यकता वाटली तर मी अजूनही थोडंसं पाणी वाढवेन. आता इथं पाणी घातल्यानंतर तर बघू शकता इथं मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता त्याचसोबत इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. भाज्या आणि तांदूळ ज्यासाठी लागणारं पाणी असं दोन्हीचं मिळून आपल्या इथं पाणी वापरायचं असतं. तर चवीनुसार मीठ घातले, त्याचसोबत इथं थोडीशी मी अर्धा चमचा अशी साखर घालते. त्याच्यामुळे जो आपण मसाले भात किंवा आपण जेव्हा जिरा राईस किंवा साधा भात जरी केला ना, त्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली ना, खूप भात मस्त लागतो आणि मोकळा मोकळा पण होतो. तर आता मीठ साखर सगळं व्यवस्थित मसाले घातल्यानंतर मी परत मिक्स करून घेतले. आता झाकण घालते आणि फक्त बारीक गॅसवरती मी 10 मिनटंच हा भात शिजवून घेते. 10 मिनटामध्ये खूप मस्त असा भात तयार होतो. इथं बघू शकता किती मस्त असा ताज्या वाटाण्याचा भात तयार झाला आहे, वाटाणा भात तयार झाला आहे. तर अगदी छान शिजला आहे, त्यासोबत मस्त असा मोकळा मोकळा झाला आहे. तर इथं बघू शकता खूप मस्त टेस्टी आणि चमचमीत असा भात तयार झाला आहे. तर चला मंडळी, तुम्हाला जर असा मसाले भात खायला आवडत असेल तर करून पण नक्की बघा. आणि रेसिपी जरा जरी कुठे थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला आपल्या नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करून जरूर सांगा मला तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर चला भेटू परत छानशा रेसिपीसोबत.